दंडवत प्रणाम. मी परमार्ग सेविका सुमनताई ठाणगे. स्वामींचं एक भजन म्हणते, कसं वाटलं ते लिहून पाठवा. दंडवत प्रणाम. झाला कलीयुगामध्ये चक्रधरांचा अवतार, झाला कलीयुगामध्ये चक्रधरांचा अवतार. ज्ञान देऊन जीवांना स्वामी करीती उद्धार, ज्ञान देऊन जीवांना स्वामी करीती उद्धार, ज्ञान देऊन जीवांना स्वामी करीती उद्धार. त्या बाणगंगे तीरी चक्रपाणी प्रभूंना आठवीत, त्या बाणगंगे तीरी फलस्त नगरीत चक्रपाणी प्रभू दत्त प्रभूंना आठवीत. कामाख्या निमित्ताने देह त्यागीती ईश्वर, ज्ञान देऊन जीवांना स्वामी करीती उद्धार, ज्ञान देऊन जीवांना स्वामी करीती उद्धार. झाला कलियुगामध्ये चक्रधरांचा अवतार, झाला कलियुगामध्ये चक्रधरांचा अवतार. ज्ञान देऊन जीवांना स्वामी करीती उद्धार, ज्ञान देऊन जीवांना स्वामी करीती उद्धार. गुजरात प्रांती भडोज नगरीत हरिपाळ देह स्वामी स्वीकारिती, तेथ राजवैभवाचा करोनिया त्याग करोनिया सार, तीर्थ राजवैभवाचा त्याग करोनिया सार. ज्ञान देऊन जीवांना स्वामी करीती उद्धार, ज्ञान देऊन जीवांना स्वामी करीती उद्धार, ज्ञान देऊन जीवांना स्वामी करीती उद्धार. झाला कलियुगामध्ये चक्रधरांचा अवतार, झाला कलियुगामध्ये चक्रधरांचा अवतार. ज्ञान देऊन जीवांना स्वामी करीती उद्धार. सालबर्डीच्या वनात केले सशाचे रक्षण, त्या मुक्या प्राण्या कारण.